पुढे या, पुढे या. हा, घुमत घुमत या, पुढे या. स्टॉप स्टॉप स्टॉप, घुमा. हा, क्वालिटी एक नंबर, एक नंबर, एक नंबर ब्रो. काय लागत केलं का? सेम.
बैलगाडीवाला.
आता मी काय बोलतो, होय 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 होय, प्रॅक्टिस आहे ना. हे बघ, दोघ जण यांना सांभाळा, दोघ जण यांना सांभाळा.
नक्की.
हा हा, काय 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 लाईट लागेल ना इथं? हा, मग कट करून मी काय बोलतो, दोघ जण इथं पाहिजे आणि दोघ जण यांच्यासोबत पाहिजे. हे दोन जण, दोन जण, मा कसम दोन जण भाई. हे ये ना भावा, काय यार, कधी कुठे झाला विमल खायला?
प्रॅक्टिस साठी, प्रॅक्टिस साठी.
हा? हे हा प्रॅक्टिस साठी त्यांना सपोर्ट. ए, माझ्याकडे घे, माझ्याकडे घे.
आगे दिसतील का?
नाही, नको.
नको नको.
नको, जाऊ दे आता, ते दिसत पण नाहीयेत. घर पळ, घर पळ. हा,
हा, आहे स्मोक चालू ठेवा का?
चालू नाही राहणार.
पब्लिक असली नसली काय प्रॉब्लेम नाही.
लाईटी बंद करू तिकडच्या आम्हाला ते कॅमेरा
तसं करायचं.
आणि बघ.
हा हा, धुलेल. हा हा, बोर्ड आणि तो
ठीक आहे, ठीक आहे, चलेगा चलेगा. ब्लोवर
बोर्ड कुठे आहे? बोर्ड लाईटचा. हा, तो दे, तो दे.
पेटले ना आता याला ना मी तर आता पब्लिक मधून काढायला पाहिजे. होय, बनी आहे, बनी आहे, बनी.
हा? काय रे? हा, बोल.
कंटिन्यू सीन. हे बघ, म्हणजे हा बघ, हा एक उडीचा हा वाला घेऊ, हा वाला एक घेऊ, हा वाला म्हणजे हे बघ, तो एव्हेंजर्स वाला सीन आहे बघ, एक एक हिरो दिसतायत आणि मेन हिरो पुढे दिसतो तसा वाला. हा एक, हा उडी मारतोय तो एक, हा एक, आणि त्याच्यानंतर मग ते समोर असे उभे येतात ना तो वाला.
पण
कसा बेसच हवा ना.
हा,
हो का? बोलता नाही एवढा अभ्यास आहे आमचा.
मला असं वाटतं हा घेऊ, त्याच्यानंतर मग
सांगून फायदा नाही काय?
ठीक आहे, पहिला ते हा पहिले उडी घेऊ ना.
एक तर हा वाला अँगल घे, लो अँगल, आणि <laughs> आणि हा वाला एक अँगल घे,
दोन घ्यायचे.
ये जुगाड़ से
दोन अँगल. हा स्लो मध्ये पण भारी वाटेल आणि हा वाला आहे ना,
तू मध्ये आला.
हा वाला घेताना ना थोडासा असा ट्रायंगल,
अब तू देख बेटा.
ना खालतच ये, नाही तर वरत्याच उडून जाशील.
म्हणजे हा दिसतोय, हा दिसतोय, आणि त्या साईडचे ते थोडेसे पुढे ठेवू
कॅमेरा तर येणार नाही.
धरून वरता
आणि मग हा मग
खांदा बघेल, खांदा बघेल.
तेच सवाल झालं सा.
I think आपला आता हे काही सीन नाही आहे असं मला तरी अं, प्रतीत होत आहे. सो आपण पॅक करू.
हा ठीक आहे, चालेल. तुला जसा कम्फर्टेबल आणि भारी वाटेल ना त्या टाईपची उडी मार.
कम्फर्टेबल जसं असेल तसं एकदा.
हा एकदा हा
येऊ. मध्ये वेळ घेईल मग.
काय खाली, पहिले खाली बसून त्याच्यानंतर जम्प करणार आहे, मग डायरेक्ट जम्प करणार आहे.
नाही नाही, मग फायदा नाही.
हा चालेल, कर.
थोडा बाउन्स.
हा हा चालेल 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 बघ, तो आपटशील ना तरी अजून बाप वाटेल.
चालेल चालेल.
एकदा मी पण ट्राय करतो ते, म्हणजे करून बघतो, म्हणजे त्याच्यातून काय नवीन आलं.
अभी अभी डायरेक्टर खुद खुद कूदेगा.
ठीक आहे, डायरेक्ट असा अंधारातून आला ना.
ठीक है,
नाही बाई, शूज आहेत ना इकडे, शूज नाही त्याच्यामुळे जरा
अभी
शूज नाही त्या हिशोबाने जरा क्रॅम्प वगैरे येऊ शकतो हा का.
हा
ब्रो अभी मेरे वैसा ही सीन चाहिए.
गुडघेला काय ते ब- ते गुडघेला हात मला बंद, हात मला बंद आहे
बांधतो का काय?
हा रुमाल है.
गुडघेला.
मेरा इधर किधर तो गया.
वो दिया, वो उसके
अरे सच्ची में
हा
हेडी मारे ए, हा,
मी बांधलाय,
दिया दिया दिया.
रुमाल रुमाल.
याला बांधलाय मागे दोघांना.
काका तुम्ही तुम्ही यार तुम्ही क्वालिटी
यांचा हाल केला दोघड्यांचं.
हा ना.
तो आणि आपण ना तेव्हा एक थोडा खाली.
एक झटकेत खाली पाडतो ना. कुठे विमल काय काय त्याच्या मागे मी बाजूला मी चला.
इकडे मस्टर काढायला पाहिजे होतं, असे आमच्या युनियन परत लावलं आम्हाला ग्रामपंचायत वाल्यांनी.
ए इकडं niteshbundhe ए बुंधे
आमच्या पर्सनल कामासाठी इकडे मस्टर बिस्टर काढला जाणार नाही.
कॅमेऱ्याच्या मागचे हिरो.
Background hero.
हा.
रो तो काल तू मशाल आपटली ना तिथं दगडावरती काल, तो वाला सीन पाहिजे. हा एकदम इथं जेव्हा हे करशील तेव्हा. रो पहिले Down angle.
स्ट्रेट. Okay.
मी तर बोलतो, अ, मी बोलतो की जर इथंच लाईट लावून आणि तो उडीचा सीन घ्यायचा का टाइम वाचेल.
हा कोणता?
हा उडीचा लो अँगल वाला घे मग लाईट लाव मग.
मागच्या मागच्या लाईट ये कॅमेरा चालू कर. मागच्या लाईटचा काय इफेक्ट होतो का? एक मिनिट आम्हाला
लावू का लाईट?
तेव्हा मागून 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 मागून
इकडनं इकडनं
इकडे मार, इकडनं. हा इकडे तिकडे मार.
इकडे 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 ते मोबाईल
आपल्या उड्या मारून झाल्या आहेत.
झालाय.
Camera camera rolling and action.
Check कर गं. बघ.
ए माझ्याकडे घे, माझ्याकडे घे.
गवत टाकतो.
आला का काय तुझे? आगे दिसतील का?
नाही नको.
नको नको.
नको, जाऊ दे आता, ते दिसत पण नाहीयेत. गरपळ गरपळ. हा,
हा ए स्मोक चालू ठेवा का?
चालू नाही राहणार.
संपला.
संपला, थांब आता.
ए असं दाबून ठेवलं का एकदम नाही निघत ते?
नाही ना, तेव्हा लगेच झाला आणि संपला त्याची चार्जिंग.
स्टॉप स्टॉप लिहिली. एक काम करा मग, इथे घे असा उभा.
हा केला आम्ही तुझ्या रूम मध्ये बसून नाही कळत
येतोस ना का नाही?
आज आग पेटत जाते परंपरा आणि वारसा क्रांतीचा पुढच्या पिढीकडे
पाहिजे थोडं तर माझ्याशी पण येता वाजता लवकर आहे. हा?
पण लाईन
हे रोल असं.
या भूमीचा महाराजा
ओके ओके, होईल होईल, परत होईल, लगेच होईल.
लाचारीत जगणं नको ना.
हो गाणं रेडी ठेवा.
ऐक ना, आपल्याला हवा वाढती रुमाल ना केसावरती इकडनं, मग दूर मागून जा जसं.
दूर इथं आला ना एवढे पाच का गाणं प्ले करा, जेणेकरून इथं येईल तो पण येईल बरोबर हळूहळू येईल.
वायर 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 बोर्ड
हे नाही तर मी काय बोलतो, मग असं भेटलं ना, कशाला टाइम वेस्ट आहे, अजून काय भरपूर बाकी आहे.
का होतोय का डिझेल होतोय?
हा राहू दे ना, हे राहू दे, होय राहू दे ना एमझेड.
ठेव थोडासा.
राहू दे, तुमच्या नंतर बघितलं.
ए, दूर दूर दूर
हे दूर दे रे.
कर ना या काय तुमचा. ए घे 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 घे
गाणं गाणं गाणं. मला काय माहिती, माझ्यावरच आहे.
थोडा वरती.
हा हा, ए ए, एकदा ऍक्शन कर, ऍक्शन कर, एकदा एक ऍक्शन कर.
हा स्मोक स्मोक.
हा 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 वाला, हा वाला, हा वाला.
कोणाला मिळे हा वाटा हा तिळाचा, लाचारीत जगणं नको ना देऊ तू आम्हाला भाकरी भिकेच्या. कष्टाने शेतात पिकवतो सोनं या भूमीचा महाराजा, हाटनाचा रसा या जमिनीची केली गंदी हात.
हा राजा. ओके.
ए आता दूर नको मारू, थांब जरा. ए गाणं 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 गाणं
हा हा घे.
घे, रेडी.
कष्टाने शेतात पिकवतो सोनं, या भूमीचा महाराजा हट जरासा या.
आलाय, थांब बघू. उतर उतर. सागर,
जगणं नको ना देऊ तू आम्हाला भाकरी कष्टाने शेतात पिकवतो सोनं, या भूमीचा.
सागर कुठे आहे?
ए पहिले लाईट घे.
अरे सागर कुठे आहे?
तू घे ना.
हे कसं
ते बाजून ते बाजून.
पडायच्या आधी करा.
आता नको, आता काय नाही करत.
ए थांब, दे दे दे.
Let's go करूया. हिम्मत राख, हिम्मत. हा लाव लाव आता. Play song.
जगणं नको ना देऊ तू आम्हाला भाकरी भिकेच्या, कष्टाने शेतात पिकवतो सोनं, या भूमीचा महाराजा हट जरासा या.
उतर उतर उतर, खाली उतर. थोडी पॉवर कमी, पॉवर कमी केली ना, बरोबर.
शेतात पिकवतो सोनं, बदला आज.
मेटा फिरवले आहेत, पण
खटला पडलेले आहेत, फिरवले. त्यांनी सगळं दाखवून दाखवून फार भाई एकदम जोशमध्ये आहे. आख्यांचा म्हणजे एनर्जी कमी झाली, पण त्याची आहे तशीच आहे अजून सुरुवातीपासून.
ए, नाही तर एकदा हेल्मेट काढून पहा.
तर एक डायरेक्टर आहे म्हणून.
पण काय वाटतं, सगळ्यांची मेहनत
मेहनत म्हणजे एक नंबर मेहनत आणि चांगला प्रोजेक्ट, खूप भारी प्रोजेक्ट येणार आहे.
प्रोजेक्ट आपण करणार आहोत.
प्रोजेक्ट म्हणजे पालघरमध्ये आगळा वेगळा असा प्रोजेक्ट बघायला भेटणार आहे. तर अ, तो सध्या पब्लिकला त्याची एक्साइटमेंट वाटेलच, कारण सगळेजण बघतायत आणि सगळे जे कॅरेक्टर बनवले आहेत सगळे फुल प्रोफेशनली एकदम आणि व्यवस्थितरित्या बनवलेले आहेत. तर अ, त्याचा कुठे ना कुठे चांगला इम्पॅक्ट पडेल आपल्या जनजागृती लोकांमध्ये. जनजागृतीसाठी चांगला एक अ, आपण प्रोजेक्ट देतोय लोकांना, तर लोकांनी त्याला प्रतिसाद पण दिला पाहिजे तेवढा आणि जास्तीत
ब्लोवर.
धन्यवाद किरण दादा, तुम्ही आम्हाला
नाही नाही नाही.
सॉरी, नयन नयन दादा.
धन्यवाद.
काय कर बोलाय, काय कर, धन्यवाद बोलाय, काय कर.
नाही करणार तर फटाट मी.
ए अण्णा, ए आकाश, आता भाई एकदम क्वालिटी वाले सीन घे बघ, सगळ्या गाड्या वगैरे.
हॅलो.
लाईट, हा लाईट बंद करू ना. लाईट बंद करू चालेल.
नाही ते वा, खतरनाक.
शिकलं जेव्हा पाळतील माणसं, निसर्गासोबत घेऊन समाज माझा पुढे हा चालेल. बनतील हायवे, जातील जमीन, आम्ही झालो हा बेघर. आमच्या आस्थेवरती फिरवता जेसीबी कसली कमाल. केला ना आदर तुम्ही मानवाच्या माणुसकीचा. कशी रे राहील जाणीव मुक्या जनावरांची आणि जंगल. जागा हो, जागा हो, जागा.